नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमच्या तुमचं आपल्या चॅनलवर. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक दिवसाचं, प्रत्येक कृतीचं एक वेगळंच महत्त्व सांगितलं गेलं आहे. स्त्रीचं स्थान तर आपल्या संस्कृतीत लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. जिथे नारीचा सन्मान होतो तिथे देवता वास करतात असं म्हटलं जातं. तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. एक अतिशय विशेष आणि रहस्यमय अशी लोकमान्यता जी ऐकून तुम्हालाही नक्कीच आश्चर्य वाटेल. चला तर मग चालू करूया. जी महिला आवर्जून ह्या एका विशिष्ट दिवशी केस धुते तिचा नवरा हळूहळू करोडपती होतो. ही श्रद्धा नेमकी काय आहे, तो दिवस कोणता आहे, ह्यामागे काय कथा सांगितली जाते आणि याचा आपल्या जीवनावर काय परिणाम होतो, हे सगळं आपण आज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग चालू करूया. स्त्री आणि लक्ष्मी याचा संबंध. शास्त्रामध्ये स्त्रीला गृहलक्ष्मी म्हटलं आहे. घरात येणारी समृद्धी, शांती, सुख, समाधान हे बऱ्याच अंशी घरातील स्त्रीच्या विचारावर, सवयीवर आणि आचरणावर अवलंबून असतं, अशी आपल्या पूर्वजांची श्रद्धा होती. केस म्हणजे स्त्रीचं सौंदर्य, ऊर्जा आणि सकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच केसाची निगा राखणं, योग्य दिवशी केस धुणं करणं ह्याला धार्मिक महत्त्व दिलं गेलं आहे. तो कोणता खास दिवस आहे हे आपण जाणून घेऊया. लोकमान्यतेनुसार शुक्रवार हा दिवस महालक्ष्मीचा दिवस मानला जातो. शुक्रवार म्हणजे सुख, ऐश्वर, वैभव आणि आर्थिक स्थैर्य असं मानलं जातं की जो शुक्रवार स्त्री श्रद्धेने, शुद्ध मनाने आणि नियम पाळून पाळते त्या घरावर महालक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते. शुक्रवारी केस धुणं करण्यामागची श्रद्धा असं सांगितलं जातं की जी विवाहित स्त्री शुक्रवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून केस धुणं करते, मनात कोणताही वाईट विचार न करता नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या सुखासाठी प्रार्थना करते, तर तिच्या घरात हळूहळू का होईना आर्थिक उन्नती सुरू होते. याला एकदम चमत्कार म्हणण्यापेक्षा एक सकारात्मक प्रक्रिया असं मानलं जातं. एक अशीच एक कथा आहे, एक जुनी लोककथा. मित्रांनो, आता मी तुम्हाला ती सांगणार आहे. जुनी लोककथा सांगतो की सांग एका गावात एक अतिशय गरीब पण संस्कारी जोडपं राहत होतं. नवरा दिवसभर कष्ट करायचा, पण उत्पन्न फारसं नव्हतं. घरात कायम आर्थिक अडचणी असायच्या. पत्नी मात्र फार श्रद्धाळू होती. एका वृद्ध स्त्रीने तिला सांगितलं, बाळा, तू प्रत्येक शुक्रवार श्रद्धेने स्नान कर, केस स्वच्छ धुवून महालक्ष्मीचं स्मरण कर, दिखावा नको, फक्त श्रद्धा ठेव. ती स्त्री हे नियम मनापासून पाळू लागली. हळूहळू नवऱ्याच्या कामात बदल घडू लागले, नवीन संधी मिळाल्या आणि लोकांचा विश्वास वाढला. आणि काही वर्षातच तो माणूस मोठा व्यापारी झाला होता. तर लोक म्हणत म्हणू लागले की ही सगळी लक्ष्मी तिच्या श्रद्धेने फलश्रुती आहे. शुक्रवारला काय करावं आणि काय टाळावं हे मी तुम्हाला सांगणार आहे. सकाळी लवकर उठणं, घर स्वच्छ ठेवणं, केस स्वच्छ धुणं व नीट बांधणं, पांढरे किंवा हलक्या रंगांचे कपडे घालणं, स्वच्छ कपडे घालणं, महालक्ष्मीचं स्मरण किंवा नामस्मरण करणं. त्यानंतर काय टाळावे? केस मोकळे ठेवणं टाळावे, घरात भांडणं करू नये, अपशब्द बोलणं, आळस आणि नकारात्मक विचार ह्या चार पाच गोष्टी तुम्ही टाळायच्या आहेत. ह्या मागचा मानसिक आणि व्यवहारिक अर्थ म्हणजे आता थोडं वास्तवाकडे पाहूया. जेव्हा एखादी स्त्री स्वतःची स्वच्छता ठेवते आणि सकारात्मक विचार करते, घरात शांतता राखते, तेव्हा त्या घरातलं वातावरण बदलतं, नवऱ्याचं मन शांत राहतं, कामात लक्ष लागतं, निर्णय चांगले होतात आणि यश मिळण्याची शक्यता वाढते. म्हणजेच ही श्रद्धा फक्त अंधश्रद्धा नसून एक प्रकारे शिस्त, सकारात्मकता आणि आत्मविश्वास याचं प्रतीक आहे. हा व्हिडिओ लोक हा व्हिडिओ तुम्हाला लोकमान्यता, परंपरा आणि श्रद्धा यावरच आधारित आहे. याचा अर्थ असा नाही की फक्त केस धुतल्यानेच कोणीही लगेच करोडपती होईल असं नाही. यशासाठी मेहनत, प्रामाणिकपणा आणि योग्य निर्णय आवश्यकच असतात. त्या तेव्हाच माणूस करोडपती होतो. जर एखादी स्त्री श्रद्धेने जगत असेल, घरात सकारात्मक वा वातावरण ठेवत असेल, तर स्वतःचा आणि कुटुंबाचा विचार सन्मान करत असेल, तर त्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते असं आपल्या संस्कृतीचं म्हणणं आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, लाईक करा. अशाच मराठी कथा, श्रद्धा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये लिहा जय महालक्ष्मी, जय महालक्ष्मी. धन्यवाद.